मम्मी, आज काय बनवलंय?
ढोकळा.
पण ते इडलीच्या भांड्यात का बनवलंय?
अरे, ते वाफवायला लागतं ना, म्हणून इडलीच्या भांड्यात बनवले.
असं आहे व्हय.
हा, असंच आहे.
मला वाटलं इडल्या बनतात आहेत घरात, मी खुश झालो.
कसली इडली आ?
मी म्हणलं मस्त इडली खायला भेटन आता, सांबार बिंबार करशील नाही का?
अरे.
हे काय ढोकळे भारी दिसतंय का? मस्त वाटतं एकदम बघ.
ट्राय केलंय बाबा मी, कसं होतंय ते बघायचंय अजून.
बघू, फेल झालं, फेल नाही होणार पण काय असं थोडं.
<laughs> फेलचा प्रश्न नाही, मला ते आता ना काय झालंय माहिती का?
हा.
म्हणजे ढोकळे टेस्टला म्हणजे नाही बघ, हे ना तुटले फुटले मला काही नाही, पण टेस्टला चांगले झाले पाहिजे असं मला म्हणायचं.
हा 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 हे इथं सेम आहे माझं पण, ते टेस्टला चांगलं झालं पाहिजे, पोटात नीट गेलं पाहिजे, बाकी काही नसलं तरी चालेल. हा, हे काय फोडणीची तयारी चालू.
एक काम करतो का?
हा.
एक ग्लास मध्ये पाणी दे ना तिथून मला.
आता मी कसं पाणी देऊ तुला?
दे ना, थोडस दे.
हे बघा, हे आमच्या घरात असं असतं नाही का, ब्लॉग तर बनवायचाच असतो पण पाणी पण दे, हे पण दे, धर.
दे. बस, काय नाही करायचं, तेवढंच करायचं.
हा, मस्त की आता फोडणी देणार मम्मी, मग आपण खाणार ढोकळे. तोंड बघ, तोंड बघ, तोंड बघ. लय भारी तोंड झालं आता काय, लय म्हणजे लय भारी तोंड झालं.
मग मी काय करायला घेतलं की येतं लगेच व्हिडिओ घेऊन.
हा, मग येणारच ना.
म्हणजे सगळ्यांना दाखवतो.
सगळ्यांना दिसलंच पाहिजे.
हा.
आपले टोटल किती आहेत? 78K followers आहेत. आपली फॅमिली 78Kची आहे.
नाही, सबस्क्रायबर आहे, फॉलोअर्स आपले 82K आणि मोजवर 1,84K.
हा, तर आपले जे सबस्क्रायबर्स आहेत, जी फॅमिली आपली यूट्यूबची फक्त, तर त्यांची 78Kची फॅमिली यूट्यूबची. त्यांना दिसायला नको का की हे मॅडम काय करतात म्हणून? काय नाही आता.
आता आर्यन दादा खाणारे ढोकळे.
तुम्हाला हा, आता मी ढोकळे खाणार आहे. तुम्हाला एवढंच दाखवायचं होतं की आमच्या घरात काहीतरी इडल्या बनत होत्या, पण इडल्यांचं ढोकळ्यांवर झालंय ते.
इडल्या नव्हत्या.
हा, ते जरा मला दुःख झालंय, पण जाऊन द्या आता. तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब करा.